भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे कार्यक्रम तुला मान्य आहे का जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी स्वतांड माजवलेलं आहे जे हिंदुत्व माझं नाही माझं हिंदुत्व वेगळं आहे काल परवाकडे म्हणजे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार नागपूर नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेली आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये पण हे जे बाजार मुलगे आहे आपल्या ताचे खाली घ्यायचे त्याला कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा विरांचा महाराष्ट्र आहे हा आता जास्त काही बोलत नाही सवेला सुरुवात झाल्यानंतर आपल्या तोफात अडला आता बोललो पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे पण काल जे बाजार बुडगे हा शब्द मी जमून वापरतोय मला वाटतं नागपूरला येऊन गेला नागपूरला येऊन गेला हा बाजार बुडगा आणि आम्हाला खत म्हणजे उद्धव ठाकरे खतम करा पवार साहेबांना खतम करा हिमत असेल तर येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो तेव्हा आपल्या मत असतो खास करून वाणी कुटुंबिया पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंबही शिवसेनेसोबत राहिलेले त्यांना मी खास धन्यवाद देतो आणि ज्या वाणी साहेबांनी पदाचा सा मोठेपणा दाखवला होता गेल्या दा वेळेला सुद्धा मी साहेबांना सांगा घेतला होता की वाणीसाहेब वाणी आपण तिकडे हक्कदार आहात आपण तिकडे उमेदवार म्हणून उभे राहा मला म्हणाले की होतो की आता करा, नवीन माणसाला पुढे आता त्यांना काय कल्पना केलं तर या गद्दारी काढून पुन्हा झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा फडकावा मी जबाबदारी देतो पुन्हा एकदा निवडणुकीच्या लढुमाळीमध्ये मला वाटतं वैजापूरला मी येईनच पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती देतो सगळ्यांना शुभेच्छा देतो